मी आता चार दिवसापूर्वी
हाय, हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे तो कालचा व्हिडिओ जो मी थर्टी फर्स्ट आणि एक जानेवारीचा जो आम्ही सेलिब्रेशन केला आहे आणि मी व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्या पुढचा पार्ट टू आहे. म्हणजे त्याच्या पुढचं जी सगळी काही आम्ही सेलिब्रेशन म्हणजे एन्जॉय, धमाल, मस्ती केली आहे ना, ते आता मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
डन.
शपथ.
टिपरे बरोबर ओळखलायस मला. मी आता चार दिवसापूर्वी त्या आर्गसच्या कंपनीत गेलो होतो.
अर्गसच्या
माझ्या रे कंपनी, हर्षदच्या कंपनीत गेलो होतो ना मी.
ओके.
तुला कळत कसं नाही?
ओके.
तिथे मी जाऊन आलो. त्यांनी मला बोलवलं होतं विशेष पाहुणे म्हणून. तेव्हा मी तिथे असं ऍक्ट केला तर त्यांनी माझं कौतुकही केलं. आता मला तुमच्याकडनंही तीच अपेक्षा आहे आणि जर चुकून माकून काय बोललं तर जरा आधीच माफी मागतो.
ओ नाही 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 ओ.
करू का सुरुवात? तर ते मी जरा लिहून आणले, जरा वय झालं विसरायला होतं, जरा थांबा. हा.
ओ my God.
ते रवींद्र निकम इथे आहे काय?
हाय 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 हाय.
अच्छा, तुम्हीच आहे. आमच्या त्या मुलांना जरा लेक्चर द्यायचं होतं. ते जरा आमची मुलं मस्ती करतात, त्यांना लेक्चर द्यायला जरा कोणतरी हवं म्हणून तुमची निवड केली होती. तुम्हाला जमेल का? मानधन पाहिजे तर आम्ही तुम्हाला देऊ, काय पण देऊ.
जाऊ दे. इथे शिलाईचे, मेहंदीचे, बेकिंगचे क्लास कोण घेत का? अबॅकसचा पण बोर्ड लावलाय का? एवढं सगळं टॅलेंट आहे, मग तुम्ही इथे कुठे काय करताय? आम्हाला पण जरा शिकवा, आम्ही पण आमच्या मुलांना पाठवू तुमच्याकडे.
नक्की नक्की.
नक्की कशासाठी पाठवायचं तेही सांगू. हसू नका, तुमची पण पाळी आहे.
ए त्यांनी पण असं केलं.
तंबाखू खाल्लेली मी.
ए ना असं केलंय.
बापरे. तंबाखू खाल्ली मी. हर्षद रिअली ऍक्टर आहे.
हो ना, मी तेच म्हणते यार, एवढं टॅलेंट भरलंय, काय करायला हवं यार.
ओ my गॉड.
आहे.
बापरे, नेहरू नगर.
अ टिपरे.
जमतय जमतय. रक्षाबंधन भाऊबीज इथे नाही करायचं. रोडावरती फुलली. मलाही आरामाची गरज असते, मला नाही पाहिजे. हे सगळं तुम्ही सहन मी तरी नाही.
ओ my God. Vishal Harshad
सुचत कसं याला?
एक नंबर.
अरे माझं काळ दुखायला.
शपथ.
काय दुखायला लागले हर्षद.
ए अजून आम्ही बाकी आहे मावा टिपरे मावा, आम्ही बाकी आहे.
तुम्ही रीलच काढा.
ओ
युट्यूबर.
सारी दुनिया का बोझ हम उठाते.
ए, मला नाही ऐकायला आलं.
कॉमेडी एकदाच होते, परत गेली तर ते वन्स मोर.
बरं नका बोलू, नका बोलू.
चला, आर्याचं काय फॉरेनला जाणार?
होय.
चला, फ्री देवी, फ्री नका. चला, आता सध्याला येत ते काय कारण त्याचं ओझं उचलते.
आता हे राहिलं का?
तर आता मी येतो.
टिपरे भेटूया.
पुन्हा कधीतरी भेटूया.
ए, राहिले की.
राहिली झाली.
ए,
झाली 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 झाली
ए,
झाली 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 झाली.
घड्याळ घातलंय मिस्टर इंडियाचं मी. ए, मी घड्याळ घातलंय. मी घड्याळ घातलंय.
तो म्हणतो, मी मिस्टर इंडियाचं घड्याळ घातलं. मी नाहीये म्हणतो.
मिस्टर इंडियाचा घड्याळ कुठे आहे? गायब झाला.
अरे हा राहिलाय ना, तो म्हणतो मी मिस्टर इंडियाचं घड्याळ घातलं.
अरे हो मामा राहिले.
मला नाही
चल, thank you. लय मस्त केलं मी हर्षद.
तेवढ्या वेळात त्याने केलं.
नाही, हे नाही.
एका अचानक नाव घेतलं असं हिच्यावर बोलणार, कारण त्याचं ओझं ही ओझं हे पण मोठी
हा.
बापरे,
गोष्ट आहे. म्हणजे सुस्त असं पडतं.
सुस्त.
प्रेझेन्स ऑफ माइंड.
आईला नाही बोलला सगळ्या दुनिया का बोझ उठाती है.
बापरे, व्यवस्थित मस्त.
नाईस नाईस
नाही.
आम्ही तिकीट काढलेलं आहे, पण आम्ही बिना तिकीटचं आम्ही पाहिलं.
पैशाचा तमाशा देखो.
तमाशा नव्हता हा.
एवढं सायलेंट केलं.
अच्छा, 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 अच्छा.
काय बोलतो? ए ए परत ए खवट्या मार का गोल, ए खवट्या मार का कर ना. ए थांब थांब थांब. ए आई ओम भट स्वाहा कर ना कर ना.
ए, इकडे ये. मला सांग, मुंबईला जायचं इकडे काय येऊ तिकडे इकडे इकडे या. आता मला मुंबईला जायचं, सांग कसं जा. मंत्र म्हणू?
हा मंत्र.
मंत्र.
हा.
तू इकडे.
मी येऊ?
तुझ्या छाताडावर ठेव.
इच्छा.
हात. ओम नमो भूमे अग्निभागोदरी बहुमाचे.
मोठ्याने मोठ्याने.
ए जाडे, एवढा गोळ खाऊ नको.
ती काय आकाश आहे का?
जा ना असं अजून एक.
काढते मी पब मध्ये बघितलेलं असं बल्ब उघडवताना. है ना?
रात्रीच्या दीड वाजले आणि दीड वाजेपर्यंत आमचं धम्माल खूप चालूच होती आणि माझ्या बहिणीच्या मुलाने खूप छान अशी ॲक्टिंग केली.
हा माझा चेंडू तुटला ना, मला मेल्यामध्ये जायचं होतं. तुम्हाला बोलला होता काल पप्पा.
घेऊन जाणार बाळा.
नक्की ना?
बापा नाही तुटेलाय.
मग नाईटला मेल्यात जायचंच नसतं. मी तयारी करते.
केस नाही विचारले.
माझी केस आहे काय?
नाही, शरीराने तर वाढली आहेस ना.
पण तुला दिसतात का माझी केस?
बरं बरं, सॉरी.
मी इतकी छान दिसते, तुला बघवत नाही काय?
नाही बघवते.
करते तुझ्याशी. आई मला तुला बोलली गं.
माझा बर्थडेच्या दिवशी रडवलं ना तुम्हाला, आता तुला देव बाप्पा शिक्षा करणार आहे. माझे पप्पा खूप मोठे ऑफिसर आहेत, ते तुला आता पोलिसांमध्ये डावणार आहेत. बघ तुला कट्टी. मग ही मला रडवते. माझा बर्थडे आहे ना, मी नवीन नवीन फ्रॉकी घातली. चला जाऊया. पप्पा बलून मला हवाय. पप्पा द्या ना प्लीज. नाही नाही मला हवाय.
देतो ना. अरे देतो
हे असे का हसतात ते? जाऊ दे.
एक नाही दोन.
पप्पा पप्पा
अरे पप्पा,
हरवलं मूळ पप्पा नाही.
हा बेटा, हा बेटा.
पप्पा
पप्पा,
अरे थांब.
अरे हरवले.
पप काका, माझे पप्पा कुठे गेले?
अरे आहे तिथे खिशामध्ये.
ते खिशामध्ये मावणार नाही. काका, माझे पप्पा तिथे होते, तुम्ही बघितले?
आता पर्स मध्ये.
तुम्हाला माहिती आहे? मला घेऊन जाल? माझा बर्थडे, तुम्ही येणार आहात माझ्या बर्थडेला?
ऑफकोर्स.
तिथे? हा हा, मला आकाश पाळणा.
बसते आकाश पाळणा.
गोळा गोळा खायचा मला.
गोळा
गोळा घोडा नाही.
गोळा का गोळा.
तुम्ही काका खूप चांगले आहात. आपण माझ्या पप्पांना शोधायचं ना.
अय्या पडली.
ए बाबा, खालची बाई आहे ना बाबा.
पप्पा कुठे? वा, तुम्ही असं का करता? मला मला भीती वाटते. पप्पा पप्पा.
एक वेडी मुलगी आहे आणि हरवली आहे जत्रेमध्ये, अशी ॲक्टिंग छान ॲक्टिंग केली, खरंच खूप छान रिअल वाटत होती आणि सगळ्यांना आवडली. तर तर असं आम्हाला आहे ना इतकी धमाल मस्ती करत होतो ना आम्ही, तर टायमाचा काय पत्ताच चालला नाही. रात्री चार वाजले आम्हाला झोपायला. तर चला ह्यातून पुढचा भाग आता दुसरा म्हणजे नेक्स्ट डे आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाहेरचा व्ह्यू इतका सुंदर आहे ना, सकाळ सकाळ खूप छान वाटते.
Good morning.
Good morning.
नवीन वर्षाच्या सर्वात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष खूप आनंदाचं, सुखाचं आणि भरभराटीचं जावो हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या छान अशा व्हिडिओला सुरुवात करते. अशी सुरुवात झाली आहे आणि
बाहेर मस्त पाऊस पडलेला आहे.
बाहेर खूप छान असा पाऊस पडला होता पहाटे पहाटे आणि चांगली सुरुवात झाली. तर आता हे बघा, खूप सुंदर असा व्ह्यू आहे आणि आता बस वातावरण खूप छान आहे.
व्ह्यू
आणि आमचा प्रोग्राम, आमचं सगळं काय काय प्लॅन आहे तुम्हाला मी शेअर करेलच. पण आता आमचा सकाळ सकाळ नाश्ता झालाय, इडली, डोसा आणि मध्ये मध्ये तिथं.
मेदू मेदू
तर आता आम्ही नाश्ता करतोय, या नाश्ता करायला. चल ना, पिकू गेली बाथरूमला?
सांबार. नाही, ती बाहेर खाली गेली कुठं? नाही, बेडरूम मध्ये गेली.
सकाळचा नाश्ता काय?
सकाळ
इडली, डोसा,
मेदू वडा.
इडली, डोसा, मेंदूवडा.
सकाळी सगळ्यांनी नाश्ता केला, आम्ही इडली डोसा बनवलेला. त्याचबरोबर एकीने ना मिसळ पाव, जो प्रोग्राम ठरला होता तोच म्हटलं सोपं पडेल, पाव बाहेरून आणले आणि माझ्या वहिनीने मिसळ छान अशी गावठी बघा पद्धतीने केली आहे.
इथे केली आहे आम्ही मिसळ पावचा बेत. हे बघ.
तर जसं भूक लागेल तसं खात होते, जेवढ्या जेवढ्या गप्पा चालू होत्या एकीकडं. तर नंतर म्हटलं नको हे शूट करायला, कारण गप्पा तर काही टायमाचा पत्ता लागत नाही, टाईम कसा निघून जातो हेच कळत नाही मेन म्हणजे. तर आता आज खाऊन घेतो आणि आम्ही पिक्चरला जाणार होतो. मूवीला म्हणजे मराठी फिल्म आहे ती क्रांतीज्योती विद्यालय, हा मूवी बघायचा सगळ्यांचा प्लॅन ठरला. आणि चित्रा टॉकीजला जायचं आहे दादरला, तर मग पटापट आवरायला घेतलं.
हो, कशी झाली मला सांगा.
बघतो, टेस्ट करतो आणि सांगतो.
हा,
हम्म. मस्त आहे, झणझणीत झणझणीत.
कशी आहे? मस्त झाली मिसळपाव.
सगळ्यांनी
हवा.
छान आहे.
आवरलं आणि बाकीच्यांच्या तयाऱ्या चालत होत्या.
टेस्ट करा.
एकीकडे सगळेजण खात पण होते, नाश्ता करत होते, कोण जेवत होतं, तर हे चालूच होतं आपलं दुपारपर्यंत.
थोडीच टाक. बस बस बस.
आणि मग पटकन आम्ही डान्स वगैरे त्यातून पण माझ्या भावाने आणि त्यांनी केला, छान डान्स करत होते, त्याच्यात मी पण थोडी सामील झाली आणि नंतर आम्ही मूवीला निघालो.
आम्ही चाललोय आता, आम्ही सगळ्यांनी तयारी केली आहे आणि आता आम्ही चाललोय मूवी बघायला आणि तिथून पुढे बघू काय प्लॅनिंग आहे, ठरतोय काय बघूया, तसं सांगेलच.
मूवी बघायला काळा. चला
तर चाललोय आता आम्ही, इथे फोटोशूट करायचं चाललोय.
चला.
हे बघा, तिथे पण आई बरोबर काढतात. आणि वरती अजून आहे यायचे, चार वाजताचा मूवी आहे. आमची हिरोईन आली वरती, सगळं चेक करून आता आली खाली, बाकीचे सगळेजण आलेत आणि आता आम्ही निघतोच आहे. दादरला चित्रा चित्रा टॉकीजमध्ये भरपूर मला वाटतं वर्षाने आम्ही चि चित्रा टॉकीजमध्ये जातोय, कारण आहे ना दादरला प्लाझा टॉकीज, चित्रा टॉकीज ह्यामध्ये ना आम्ही लहानपणी जायचो पिक्चरला ना आई, पिक्चरला लहानपणी जायचो ना.
चित्रा टॉकीज.
हो, आणि आम्ही बाळाचा बाळाचा बाप ब्रह्मचारी पिक्चर होता ना तो बघितलेला आम्ही प्लाझाला.
प्लाझा.
तर मला वाटतं भरपूर वर्षाने आम्ही आता त्या पिक्चर टॉकीजमध्येच गे जातोय. तर चला, छान वाटतंय, सगळेजण एकत्र आता फिल्म बघायला जातोय. बाय. चला चला निघतोय.
मला कॅरी करायला जमत नाही.
चलो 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 चलो, बस चलो.
चला येतोय परत, चला या.
ए आर्या, बसली तू? काय करते तू? कुठे चाललो आपण?
मूवी बघायला.
मूवी बघायला ना? कोणता मूवी बघणार?
शाळा.
तुला आवडतो मूवी बघायला?
हा.
आम्ही आलो इथे चित्रा टॉकीच्या इथे आणि पिक्चर आजच रिलीज झालाय बहुतेक. I think खूप छान आहे पिक्चर.
क्रांतीज्योती विद्यालय मराठी मूवी आहे आपला हेमंत धुमेचा.
हा हा, कुठे कुठे आहेत?
शाळेच्या नवीन आठवणी जागे होतील पिक्चर बघून आहे.
हा, छान वाटतंय, बघूया आता जातोय आतमध्ये. चारचा टाइम आहे.
चारचा मूवी आहे.
हम्म.
हळूहळू एक एक येतात.
कुठे गेले ती लोक? हे बघा इथे मस्त असं पोस्टर.
आम्ही हिचा मूवी बघितलेला, कोणाचा माहितीये का?
आमची गँग आहे इथं आता आता पूर्वी आली. हे बघा, चाव चाव.
भूक लागली तुला ना?
आता इंटरव्हेल झालाय, अर्धे जण बाहेर गेलेत, आम्ही बसलो इथे. हे बघा होती.
आता जस्ट आम्ही क्रांतीज्योती विद्यालय मा- हा पिक्चर पाहून आलो आणि आता आपण बघूया आमच्या घरातले फॅमिली मेंबर्स कुठल्या शाळेत होते आणि कुठल्या बॅचला होते, आपण तेही पाहूया.
मेन ट्रबल नाही करत.
कसा वाटला पिक्चर सांग. आता पिक्चर सुटला आहे साडेसहाला.
पिक्चर पिक्चर मराठी आणि मराठी शाळा आता खूप लुप्त होत चालल्या.
खूप छान होता.
पिक्चर ची स्टोरी काय असेल, पिक्चर मध्ये अजून काय पाहता येईल, पिक्चर मध्ये काय काय दाखवतील, शाळेशी आम्ही कनेक्ट करू शकू का, या गोष्टी सगळ्या आम्हा आमच्या डोक्यामध्ये होत्या. पण पिक्चर पाहिल्यानंतर खरंच वाटलं की मराठी शाळेची गरज आहे, कारण मराठी भाषा खरंच लुप्त होत चाललेली आहे. आणि आगरी भाषेत सांगायचं झालं तर एवढा मोठा पिक्चर एवढा चांगला असेल, आमरा बापरे बापरा.
हे मावरा बोलतोय का तू? मावरा, सुरमई मावरा, सुरमई मावरा चांगला होता.
त्याच्यामधला सुरमाई मला बघून वाटला की त्याचा पण काटकाट करून मी खावा.
फ्राय केलेला सुरमई मावरा खूप चांगला होता.
बाप रे बाप, काय पिक्चर बाप.
खरंच आम्हाला मराठी भाषेचा खूप अभिमान आहे.
मी मराठी, माझी माय बोली मराठी.
मी मराठी.
आता आपण त्यांना विचारूया की ते कुठल्या शाळेमध्ये होते आणि कुठल्या बॅचचे होते.
राजे शिवाजी महाविद्यालय,
मराठी मीडियम,
मराठी माध्यम.
आणि
कुठल्या शाळेतली होती?
शाळा साधना विद्यालय, तुकडी ब आणि सुभाष हाऊस.
क्या? चलो दिल्ली.
तुम मुझे खून दो, मैं
मैं तुम्हें आजादी दूंगा. शाळेचं नाव साधना विद्यालय.
तुकडी ड, तुकडी ड.
मी तुकडी सांगणार नाही, कारण की प्रगती पाहून क मध्ये टाकलं. बॅच शिवाजी.
आणि ते लाईन काय होती? वतनांच्या लोभाने परक्यांची चाकरी
करणार नाही. महाराजांचा
परत एकदा विजय असो.
शिवाजी महाराजांचा विजय असो.
विजय
मी सांगते आता, मराठी मीडियम, मराठी माध्यम शाळा साधना विद्यालय आणि सुभाष हाऊस.
मराठी मीडियम आमची शाळा होती आणि आम्ही प्राऊड फील करतो की आम्ही साधना विद्यालयाचे विद्यार्थी आहोत. आणि मी दहावी ब आणि नाईन्टीन नाईन्टी फायची माझी बॅच होती दहावीची.
छान.
गांधी हाऊस.
हा पिक्चर पण मला खूप छान वाटलं. ऍक्च्युली मी गावची आहे, गावची शाळा सेम अशी, आणि मी ह्या शाळेमध्ये शिकवले म्हणून मला खूप खूप आनंद झाला. पिक्चर छान होता. माझ्या शाळेचं नाव आहे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, पुणे.
महाराजांचा जय.
पुणे.
हा, माझी तुकडी होती अ दहावी.
डी एस हायस्कूल दहावी तुकडी ब.
ओके.
डी एस हायस्कूलचा.
अरे ते लॉंग फॉर्म काय डी एस?
ओ, एक, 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 एक.
तुम्ही
सांगा ना आता. काय रे बाबा?
बापरे बाबा, यांची तुकडी शाळा माहिती सांग रे बाबा.
सातारा.
अहो, ते तुमची बिल्डिंग होती.
पायनर हायस्कूल माटुंगा, तुकडी अ.
खूप छान पिक्चर होता आणि पिक्चर बघितल्यानंतर आम्ही बराच वेळ फोटो काढले आणि तिथे थोडा टाईम स्पेंड केला. अ, सगळ्यांच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या शाळेच्या आणि बघितलं असेल तुम्ही सगळ्यांच्या, आम्ही एकामेकांना विचारतसुद्धा होतो. खरंच खूप चांगलं वाटलं खरं. आणि अ, खरंच अ, म्हणजे इतका पिक्चर छान आहे ना की तुम्ही जाऊन तिथे अ, थिएटरमध्ये नक्की बघा. तर तिथून आम्ही शिवाजी पार्कला गेलो, थोडंसं फिरावं म्हटलं आणि फिरून मग जेवायला हॉटेलमध्ये जाणार होतो. तर हे सगळं काही व्हिडिओ होता थर्टी फर्स्ट किंवा एक जानेवारीचा हा जो व्हिडिओ होता सगळा मी तुमच्यापर्यंत शेअर केला आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल.
आणि आता हॉटेलमध्ये गेल्यावर जे जे काय कोणाकोणाला आवडीचं होतं ते सगळं जेवण मागवलं आम्ही. ना जेवणसुद्धा अप्रतिम होतं. जेवलो सगळे खूप आनंदाने आणि इतके खुश होते ना खरंच की काय सांगू. इतकी धमाल मस्ती, त्यात ॲक्टिंग, सगळा दोन दिवस आम्हाला कसे गेले कळलंच नाही. आणि खरंच आहे, प्रत्येक क्षण हा आनंदाने जगला पाहिजे. आणि तसंच आम्ही चौघे भाऊ बहिणी एकत्र येतो ना तर खूप एन्जॉय करतो. आणि आमची फॅमिली एन्जॉय फॅमिली म्हणूनच इतकी छान फॅमिली आहे. आणि I hope तुम्हाला सुद्धा आवडला असेल हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, म्हणून मी सांगते, हसा, खेळा. आपल्यातलं जे बालपण आहे, आपल्यामध्ये पण एक बाल बालिशपणा दडलेला आहे, ते कुठेतरी असतं ना दडलेलं, ते बाहेर काढा, नाचा, हसा, गावा. ही खूप छान दिवस आहेत, तर प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.